भजनी मंडळ कुसूर खरं तर अत्यंत चांगलं असं भजन चाललेलं आहे आणि खरं तर मला पुढे जायचं म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो की मी आताच खरं अकोले तालुक्यातून आदरणीय आपल्या आदिवासी समाजाचं दैवत पितर साहेबांचा दावा होता, तो दावा करून मी जयंतीसाठी खरं तर गाय गायनं आलो. गेल्या वर्षी लेट आलतो पण थेट आलतो. खरं तर दत्त जयंती म्हटलं तर आता अत्यंत परंपरा चालत आलेली आहे. कुकडेश्वर ग्रामस्थांच्या वतीनं या ठिकाणी साजरं होत आहे. मंदिराचं काम अत्यंत या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं चाललेलं आहे आणि आपण ते चांगलं करून घेणार आहेत. आणि म्हणून मी अधिकचं काही नाही बोलता, निश्चितपणे कुकडेश्वरवर माझी श्रद्धा आहे आणि म्हणून मी निश्चितपणे समाज बांधवांना एवढीच विनंती करेल की मी समाजाचा आभार मानतो की समाजाने एवढं मला भरभरून मतदान दिलं हे माझ्या आयुष्यामध्ये मी कधी विसरत नाही. आणि जाऊ द्या, माणूस पडला तर पडू द्या, कोणीतरी एक जण पडणार होता, परंतु मोठे मोठे पडले, पण मला समाजाचा अभिमान करायचे की समाजाने मला नव्वद टक्के मतदान करून दिलं. समाजाचा बांबळे साहेब ऋणी आहे का माझ्या उभ्या एक रुपया खर्च न करता समाजाने भरभरून मला कुकडेश्वरच्या रूपाने मला या ठिकाणी दिली देणगी दिलेली आहे आणि त्या समाजाचा प्रतीक म्हणून, समाजाचा लागिनदार म्हणून, समाजाचा गडी म्हणून, समाजाचा राखणदार मी खऱ्या अर्थानं या ठिकाणी आज आलेलो आहे. आणि म्हणून मी नेहमी येत राहील. मी हे बघा, कधी आता आपण रडायचं नाही, आता आपण लढायचं आणि म्हणून आपण लढत राहायचं. शेवटी ही समाजाची ताकद आहे. भले काढलं, भले भले पक्ष पडले, आपलं काय आहे. आणि म्हणून आपण गरीब माणूस सुद्धा आदिवासी समाजाने, आदिवासी बांधवाने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये मतदान केलं की ती महाराष्ट्रामध्ये आपली गिरणीत बुकात नोंद झाली. सातव्या आपण आघाडीवर होतो, आपली पोरं गुलाल उधळीत होती की आदिवासी आमदार झाला आणि म्हणून त्या पोरांचा आनंद त्यांच्या गगनात मावत नव्हता. सातव्या फेरीपर्यंत आपण गुलाल उधळीत होतो, हाच आपला इजे. आणि म्हणून आता हसा, आता हसा अशा प्रकारचं मी समाजाला सांगू इच्छितो. येणाऱ्या काळामध्ये तुम्ही मला कधीही फोन करा, देवराम लांडे हा कधी उपलब्ध होईल. विशेष करून मी बांबळवाडी आणि खडाकवाडीला विशेष करून अभिनंदन करतो. ज्या टायमाला मी प्रचारला आलतो ते लेझिम पाहिले, त्या महिलांचा उत्सव पाहिला, त्यांची ती मिरवणूक पाहिली, तर आजही माझ्या अंगाला काटा येतो. अशा प्रकारचा प्रत्येक ठिकाणी आनंद व्यक्त केला आणि म्हणून त्या आनंदाला कुठेही गालबोट लागणार नाही, समाजाची कुठेही गद्दारी होणार नाही. मला सुद्धा पाच कोटी रुपये देऊन मला माघार घेता येत होती, पण मी निर्णय घेतला होता. मी कुकडेश्वरकडे तोंड केलं का कुकडेश्वराकडे तोंड तोंड केलं माघार घेणार नाही. मी कुकडेश्वराची शपथ घेतली होती आणि म्हणून त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे मतदान पडलं आणि महाराष्ट्रामध्ये आपला आदिवासी माणूस गेला, याच्यामध्ये मला आनंद आहे. म्हणून असो, परत एकदा सर्व समाज बांधवांचं अभिनंदन करतो. ज्यांनी मतदान केलं त्यांचं अभिनंदन, ज्यांनी नाही केलं त्यांचं आता तिथून पुढच्या भविष्य काळामध्ये आणि परत एकदा मी कुकडेश्वराला नतमस्तक. हे कुकडेश्वराचं मंदिर आपण चांगल्या प्रकारचं करून घ्यावं. ठेकेदार कोणी असू द्या, पैसा सरकारचा आहे, पैसा शासनाचा आहे. त्या ठेकेदारांनी पाटील सरपंच चांगलं काम नाही केलं तर आपण करून घेऊ. सर्व गावकरी मंडळींना मी नतमस्तक होतो आणि परत एकदा पूरगावाला धन्यवाद देतो. सर्वात इथं आलो नाही तरी भरपूर मतदान केलं आणि नुसतं पूरगावानेच नाही तर संपूर्ण मावळपट्याने मतदान केलं, आदिवासींची ताकद दाखवून दिली. त्याबद्दल परत एकदा मी समाजाला धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी.